आज आपण अशा देवीच्या दर्शनाला जात आहोत ज्या देवीचा इतिहास चार ते साडेचार हजार वर्षापूर्वीचा आहे. ती आहे ठाणे जिल्ह्यातील भिवंडी शहरात प्रकट झालेली आई वज्रेश्वरी देवी. हे मंदिर एकावन्न पवित्र शक्तिपीठांपैकी एक व पार्वती देवीचे एक रूप मानले जाते. वज्रेश्वरी देवीची पौराणिक आख्यायिका अशी आहे की कालिकत, दंतूर आणि दुर्धर या तिन्ही राक्षसांनी पृथ्वीवर हाहाकार माचवला होता व ते ऋषीमुनी यांच्या तपश्चर्या भंग करत होते. वशिष्ठ ऋषींनी यालाच आळा घालण्यासाठी त्रिचंडी यज्ञ करावयास घेतले व सर्व देवी देवतांना आहुती दिली, परंतु इंद्रदेवास आहुती देण्यास विसरले. यावर इंद्रदेवाला राग आला व तो कोपला आणि त्याने ऋषी वशिष्ठांवर वज्र अस्त्राचा प्रयोग केला. वशिष्ठांनी पार्वती देवीचं आव्हान केलं आणि लगेच ऋषी वशिष्ठांच्या हाकेला पार्वती देवी धावून आली आणि देवी प्रकट झाली आणि इंद्राचा वज्र गिळून टाकलं. या मंदिराची स्थापना सतराशे एकोणचाळीस साली चिमाजी आप्पा यांनी केली होती. पुराणात वडवली प्रदेशाचा उल्लेख राम आणि परशुरामांनी भेट दिलेल्या स्थळ म्हणून केला आहे. रामाने देवीला वडवली प्रदेशात वास्तव्य करून आपल्या भक्तांचा उद्धार करावा अशी विनंती केली. मुख्य प्रवेशद्वारावर एक नगरखाना आहे. मुख्य मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी बावन्न दगडी पायऱ्या चढाव्या लागतात. पहिल्या पायरीवर सोनेरी कासव कोरलेले आहे आणि यालाच विष्णूचा अवतार कुर्मा म्हणून त्याची पूजा केली जाते. मुख्य मंदिराचे तीन भाग आहेत. मुख्य आतील गर्भगृह, आणखी एक गर्भगृह आणि एक खांब असलेला सभागृह. गृहघरात एकूण सहा मूर्ती आहेत. वज्रेश्वरी देवीच्या उजवीकडे तलवार व कमल घेऊन असलेली परशुरामाची आई म्हणजेच रेणुका देवी आहे आणि देवीच्या डाव्या बाजूला कमळ आणि कमांडलू असलेली ग्रामदेवी कालिका देवीची मूर्ती आहे व तलवार आणि गदा असलेली भगवी मूर्ती वज्रेश्वरी देवीची मुख्य मूर्ती आहे व गर्भगृहाबाहेर गणेश, भैरव, हनुमान आणि मोरोबा देवासारख्या स्थानिक देवतांच्या मूर्ती देखील आहेत. मंदिरात प्रवेश करतात संगमरवरी सिंह आहे, जो देवीचा पर्वत म्हणजे वाहन मानला जातो. मंदिर परिसरात लहान मंदिरे कपिलेश्वर महादेव, दत्त, हनुमान आणि गिरी गोसावी यांचे मंदिरे देखील आहेत. वज्रेश्वरी मंदिरापासून दीड किलोमीटर अंतरावर अकलोली गावात सात गरम पाण्याचे कुंड देखील आहेत. असे मानले जाते की तिथे स्नान केल्याने त्वचारोग कमी होते. आई वज्रेश्वरी माते की जय.